क्रांतिसिंह नाना पाटील नगर येथे महिला सन्मान मेळावा संपन्न. क्रांतिसिंह नाना पाटील नगर येथे श्री महालक्ष्मी ग्रुप रेणुका भक्त मंडळ यांच्या वतीने घेण्यात आलेल्या महिला सन्मान मेळाव्यामध्ये उपस्थित महिलांना मार्गदर्शन करताना करवीर पोलीस स्टेशनचे API माननीय बाबासाहेब सरवदे साहेब म्हणाले, सर्वसामान्य कष्टकरी विधवा महिलांचा सन्मान होत असलेला पाहून अतिशय समाधान वाटत आहे. तळागाळातील सामान्य विधवा महिलांना सन्मानित करणे हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. याबद्दल संयोजकांचे अभिनंदन. मान्यवरांचे व उपस्थितांचे स्वागत व कार्यक्रमाचे प्रास्ताविक सामाजिक कार्यकर्ते ज्येष्ठ नागरिक श्री गजानन विभूते यांनी केले. कार्यक्रमाचे संयोजन श्री महालक्ष्मी ग्रुपच्या प्रमुख शोभा विभूते यांनी केले. कोल्हापूर महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुदर्शन पाटील यांनी उपस्थित महिलांना आपल्या आरोग्याविषयी काळजी घेण्याचा सल्ला दिला. कॉम्रेड सुभाष शेटे, श्री चंद्रकांत बागडी हे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात सुजाता कोल्हापुरे, मनीषा पलंगे, विद्या वीर, मेहत्तर मावशी, चुडेकर मावशी या पाच कष्टकरी विधवा महिलांचा मान्यवरांच्या हस्ते शाल व गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी फनी गेम स्पर्धेमध्ये विजेत्या स्पर्धक अनुक्रमे दीपाली पाटील, स्मितल सुतार, रोहिणी लोखंडे, आदिती पलंगे, प्रतिमा जानवेकर तसेच उत्तेजनार्थ दीपाली पाटील, तृप्ती तिपुगडे, मनीषा जाधव, मीनाक्षी जाधव, सपना पोर्लेकर या महिलांना व लकी ड्रॉमध्ये सुशीला शेळके व वर्षा माळकर या महिलांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वाटप करण्यात आले. यावेळी प्रशांत विभूते, माधुरी विभूते, गणपत बारड व रेखा बारड यांनी परिश्रम घेतले. यावेळी करवीर पोलीस हवालदार सुहास पवार, सुशांत विभूते, प्रकाश जोशी, चंद्रकांत पोर्लेकर, रुपाली ओतारी, गीता तेली, प्रतिमा.